नमस्कार भावांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सत्य सांगणार आहोत की खरंच गावरानी कोंबड्या करून लाखोचे उत्पन्न भेटू शकते का. बघा, मी पण असं व्हिडिओ खूप बघितले आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की मित्रांनो याच्यात खरंच लाखाचे उत्पन्न होते का हे मला बघायचं. तर म्हणून मी मित्रांनो असं एकदम खूप मोठं व्यवसाय सुरू न करता लहान प्रमाणात व्यवसाय सुरू केला, जेणेकरून काय होईल मित्रांनो, याच्यात आपल्याला अंदाज येईल की आपल्याला वाढवायचं आहे का कमी करायचं आहे का, हे सर्व नियोजन करायचं होतं. म्हणून मी एक कमी याच्यामध्ये व्यवसाय सुरू केला हा गावरानी. आता जसं की तुम्ही बघू शकता, हे आपलं शेड जे आहे हे 30 बाय <clears throat> 40 bye 30चे शेड आहे. पूर्ण 1200 स्क्वेअर फूटमध्ये शेड आहे. माझ्या अंदाजाने जसं होतं की 500-600 कोंबड्या इथे राहील, असं नियोजनाने मी आपलं समोरचं नियोजन बांधलं. ठीक आहे भावांनो, काय झालं आता लाखाचं उत्पन्न भेटणं हे फक्त मनाला चांगलं वाटते मित्रांनो, करता करता आपल्याला समजून जाते लाखाचं उत्पन्न कशा प्रकारे भेटते. तर बघा कसं राहते, आपण उत्पन्न कशा प्रकारे मिळतो आणि ग्राहक आपल्याला कसे भेटतात याच्यावर सर्व गोष्टी खूप असं डिपेंड आहे आपल्या गेमवर. बघा आता बघा तुम्ही उत्पन्न, तुम्ही म्हणाल अंडे उत्पादन करतो जेणेकरून अंडे उत्पादन, तर भावांनो काय करायचं, अंडे उत्पादन करायचं असलं <clears throat> तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, अंडे उत्पादन म्हटलं तरी काही नॉर्मल राहतात मित्रांनो, त्यांच्यासाठी पण यांना चारा लागते. जसं की बघा ह्या धंद्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट साध्या पद्धतीमध्ये सांगतो, 50% मार्जिन आणि 50% खर्च. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघत असाल का इतके चारा टाका व बाकी फीड, तसं काही राहत नाही भावांनो. मी तुम्हाला रियालिटी सांगतो या धंद्याची, व्यवसायाची का भावांनो, याच्यामध्ये 50% मार्जिन आहे आणि काही टाईम हा धंदा खूप चांगला आहे, जेणेकरून असं माझ्या अंडे उत्पादनासाठी हा व्यवसाय कमीत कमी 10व्या महिन्यापासून तर मार्च महिन्यापर्यंत आपले अंडे उत्पादन चांगलं होते. त्याच्यानंतर काय होते, चला आता बघा कसं राहते एक व्यवसायात. आता हे जर गावरानी कोंबडं विकायला गेलो आपण, आता इथं थोडंसं माझे शेपटं तुम्हाला कुतरले दिसेल, मला वाटेल कमेंट येईनच म्हणून त्याच्यावरती. तर भावांनो सांगतो, मी चोचा कट केल्या नव्हता, पण आता चोचा कट करायचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तर भावांनो आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण का बघा मी अशाच तुम्हाला काहीतरी नवीन नवीन ह्या गावरानी कोंबडी पालनामधलं तुम्हाला व्हिडिओ सांगत राहतो. ठीक आहे भावांनो, आता बघा सत्य असं आहे की तुम्ही बघा कसं आहे, याच्यातून 3 प्रकारात उत्पन्न मिळू शकतो. एक तर बघा अंडे उत्पादन किंवा त्याच्यानंतर भावांनो हे पिल्ले, त्याच्यानंतर भावांनो पिल्ले उत्पादन किंवा त्याच्यानंतर हे कोंबड्या मोठ्या झाल्यावर त्यांचे उत्पादन, असे 3 प्रकारे आपण उत्पन्न कमवू शकतो. आणि मला सर्वात जास्त बेस्ट कोणता उपाय वाटते तो पण सांगून देतो, जेणेकरून काय होईल तुम्हाला सोपे होईल. हे बघा मला आवडते मित्रांनो हे पिल्ले उत्पादन. आता बघा जसं की माझ्याकडे हे गावरानी पिल्लू, आता हे एका दिवसाचे पिल्लू मी 60 रुपयाचं किंवा 50 रुपयाचे जसं माझं हे राहिलं मॉर्च्युरी तशा नुसार विकतो ना, आणि वॅक्सिनेशन करून मित्रांनो 70 रुपये देतो. कारण का बघा माझ्याकडे तो रेट सुरू आहे, आता तुमच्याकडे काय रेट सुरू आहे मला माहीत नाही, पण तुम्ही तसा हिशोबानं नियोजन बांधू शकता. ठीक आहे भावांनो. आणि माझे चाऱ्याचे नियोजन थोडंसं चांगलंच आहे, जेणेकरून मी त्याच्यामध्ये फीड, तांदूळ आणि गहू असे 4-5 आयटम मिक्स करून टाकतो. तर मित्रांनो, मी चाऱ्याचा खर्च थोडासा जास्त कमी करायचा प्रयत्न केला, कारण का तुम्ही बघा, एक गावरानी आहे, यांना दिवसभर पण खायला द्या तर हे मित्रांनो खायचेच काम करेल ना, आपल्याला उत्पन्न झिरो राहील. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ही गावरानी कोंबडी पालन करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपण हा व्यवसाय करताना <clears throat> खरंच हा प्रॉफिटमध्ये होईल का असं बघायचं असेल तर मित्रांनो कमी कमी याच्यामध्ये हा व्यवसाय सुरू करून बघा. नक्कीच जर तुमच्या जर याच्यात व्यवसायात हा जर फायद्यात असेल तर नक्की 1000 का 2000 कोंबड्या करा, मी तुम्हाला नेहमी सपोर्टला राहील. बट माहिती आहे का भावांनो, तुम्ही एक लहान लेवलवर व्यवसाय सुरू करून बघा. याच्यामध्ये कसं 50% मार्जिन आहे, 50% हे. आणि राहिला ते मरण्याचं प्रमाण, त्या गावरानी कोंबड्यामध्ये मरण्याचं प्रमाण कमी राहते. जसं की आता माझ्या एवढा फार्ममध्ये 2 वर्ष झाले, माझ्या कमी कोंबड्या मरते, कारण का जर माझे सबस्क्रायबर असेल तर त्यांना मी नेहमी सांगत राहतो की बघा, यांचे नियोजन खूप जबरदस्त पाहिजे आपल्याला, जेणेकरून काय होते, म्हणजे आता असं जसं मोसम चेंज होत आहे, तर मित्रांनो मोसम चेंज होत असल्यामुळे मी आपल्या फार्मवर मेडिसिन वगैरे सुरू करून दिल्या. आपण कसं करतो, रोग येईल तेव्हा आपण फवारा मारू, म्हणजे फवारा सॉरी औषधी देऊ असं नाही मित्रांनो. आपण जसं वातावरणात चेंजेस वाटला तसं औषधी वगैरे दिल्या तर नक्कीच मला माहिती आहे का हा व्यवसाय आपल्याला फायदा देईन. तर मग नंतर तुम्ही एक मोठ्या लेवलवर तो व्यवसाय सुरू करू शकता. त्याच्यानंतर तोपर्यंत थोडंसं मित्रांनो छोट्या लेवलवर व्यवसाय सुरू करा. मला असं वाटते नक्कीच हा फायद्याचा राहील. तुमच्या एरियामध्ये आता काय रेट भेटते मला नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो काही मदत लागल्यास आपल्या चॅनल, आपल्या भावाच्या चॅनल म्हणून तुम्ही नक्की मला कमेंट करा. बघा तुम्ही माझ्या मागचे व्हिडिओ पण जाऊन बघा, तर मी त्या प्रत्येकाला कमेंटवर रिप्लाय देऊन माझ्याने जे मदत झाली ते केलीच आहे. आणि तुम्हाला पण काही मदत लागल्यास मी नक्की करेल. आता बघा काही लोकांना आपला फार्म बघायचा असेल तर मित्रांनो हे नागपूरमधला फार्म आहे आपलावाला, नागपूरमध्ये. तर भावांनो किती प्रॉफिट आहे ना. आता एक व्हिडिओ मी म्हणजे 100 कडकनाथ पिल्ले आणले होते, त्याच्यावर एक व्हिडिओ बघा, तुम्हाला कडकनाथ दिसत असेल, त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहोत, कडकनाथचा व्यवसाय खरंच पुरवटते की काय, तर त्याच्यावर पण त्याचे तो पण व्हिडिओ बघायसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. <clears throat> हे बघा आपला फार्म पूर्ण.